पिसादेवी ग्रामपंचायतने गावातील जिल्हा परिषद शाळेतील प्रवेश वाढावा यासाठी अनोखा उपक्रम हाती घेतलाय. या जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांना वर्षभर करमाफी मिळत असल्याची माहिती ग्रामपंचायतचे सरपंच राजेश काळे यांनी दिली आहे.
आजकाल इंग्रजी माध्यमांच्या शाळांची खूप क्रेज आहे. इंग्रजी माध्यमात शिक्षण घेतल्यानं मुलांचं भविष्य चांगलं होईल असं लोकांना वाटतंय. त्यामुळे मराठी माध्यमांच्या शाळांमधून इंग्रजी माध्यमांच्या शाळांमध्ये मुलांची संख्या वाढत आहे. शिवाय सरकारी शाळांना त्यांचे अस्तित्व टिकवणं अवघड झालंय. त्यासाठी सरकारी पातळीवर प्रयत्न सुरू आहे. मात्र शहरालगत असलेल्या पिसादेवी ग्रामपंचायतने गावातील जिल्हा परिषद शाळेतील प्रवेश वाढावा यासाठी अनोखा उपक्रम हाती घेतलाय. यात जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना वर्षभराचे कर माफी मिळत असल्याची माहिती ग्रामपंचायतचे सरपंच राजेश काळे यांनी दिली आहे. पिसादेवी हा भाग म्हणजे औद्योगिक वसाहती शेजारी असलेले गाव आहे. या ठिकाणी कंपनीमध्ये काम करणाऱ्या कामगारांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे. याचा फायदा कामगारांना होईल आणि त्यांची मुलं जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकतील या उद्देशानं हा उपक्रम हाती घेतला आहे असं काळे यांनी म्हटलंय. याचा आढावा घेतलाय आमचे MCN न्यूजचे प्रतिनिधी रवींद्र सुरडकर यांनी. पाहूयात.
छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सध्या जिल्हा परिषद शाळेचा टक्का हा खालावत चाललेला आहे आणि विविध उपक्रम असे हाती घेण्यात येत आहे की जेणेकरून शाळेमध्ये विद्यार्थ्यांची संख्या ही वाढली पाहिजे. असं छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील तालुक्यातील पिसादेवी या गावातील ग्रामपंचायतीने एक मोठा निर्णय घेतलेला आहे की जो विद्यार्थी जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये प्रवेश घेईल त्याच्या घराचं जे टॅक्स असेल, कर असेल ते मुक्त केला जाईल. अशा पद्धतीचा उपक्रम या ठिकाणी हाती घेतलेला आहे आणि त्या माध्यमातूनच जिल्हा परिषदेमध्ये कुठेतरी प्रवेश घेणे सध्या सुरू झालेले आहे आणि त्याचाच फायदा शाळेला कुठेतरी होत आहे. अशी संकल्पना जी राबवलेली आहे ते सरपंच आणि त्या शाळेचे मुख्याध्यापक, त्या केंद्राचे केंद्रप्रमुख आणि ग्रामपंचायतीचे सदस्य आपल्यासोबत आहेत. तर आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत कशा पद्धतीने हा उपक्रम आपण हाती घेतलेला आहे आणि कसं त्यांना याचा फायदा होणार आहे. तर आपल्यासोबत सुरुवातीला आपण जाऊया सरपंच साहेबाकडे. सरपंच साहेब काय सांगतील ते ऐकूया. काय सांगता साहेब, आपण ही संकल्पना कशी सुचली आणि यामागचा उद्देश काय?
हा याचा मागे उद्देश हाच आहे फक्त की सरकारी शाळा आहे, जिल्हा परिषद शाळा आहे, ही सरकारी शाळा आहे, ही बंद नाही पडू, हिला सपोर्ट पडावं, मुलं वाढावं, याच्यासाठी ही संकल्पना आहे. गुणवत्तापूर्वक शिक्षण मिळतं ही, त्याच्यासाठी मुलांची संख्या वाढावी.
आपल्याला असंच का वाटलं की बुवा आपण करमुक्त करावं म्हणून?
हे प्रोत्साहनपर आहे पालकांचा तेवढाच, जे गरीब हे असतील, पालक असतील, त्यांना तेवढा पैशाचा हातभार लागेल आणि त्यांची आणि ते मुलांचं ऍडमिशन जिल्हा परिषद शाळेमध्ये घेतील.
पालकांना हातभार लागेल आणि मुलं जिल्हा परिषद शाळेत शिकतील असं यांचं म्हणणं आहे. काय वाटतं आपल्याला, अशी संकल्पना राबवून शाळेचा टक्का वाढवणार किंवा विद्यार्थी वाढतील का?
निश्चितपणाने ह्या संकल्पनेमुळं विद्यार्थी संख्या वाढेल अशी आम्हाला आशा आहे. आणि ही संकल्पना आम्हाला खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेब यांच्या संकल्पनेतून आली. हे त्यांचं मूळ गाव पिसादेवी खासदार कल्याण काळे साहेबांचं गाव असून त्यांच्या संकल्पनेतून आम्ही हा पुढाकार घेऊन ग्रामपंचायतने ठराव घेतला व करमुक्तीचा निर्णय घेतला.
आपण सदस्य आहात ग्रामपंचायतचे, कसं बघता या संकल्पनेकडं? पूर्ण जिल्ह्यात म्हणा किंवा मग यांना शाळेला काही फायदा होणार आहे का? कारण की आजकालच्या युगामध्ये इंग्लिश माध्यमाच्या शाळा आहे किंवा प्रायव्हेट शाळा आहे, त्यामध्ये भरपूर असे इक्विपमेंट असतात. आपल्या शाळेचं काय असं वैशिष्ट्य असू शकतं?
नाही, 100% गुणवंत इथं वाढतील, विद्यार्थी वाढतील आणि इथं शहरीकरण जास्त आणि खूप काही MIDCचे लोक बी इथं कामाला आहे, त्या मुलांना खूप फायदा होणार आहे. त्याच्यामुळे या सरपंच साहेबांनी खूप चांगला निर्णय घेतलेला आहे, म्हणून या पिसादेवी ग्रामपंचायतचा खूप खूप चांगला निर्णय घेतलेला आहे.
काय सांगा सर, आपण केंद्र प्रमुख आहात, पूर्वीपेक्षा जसं आता ग्रामपंचायतनं हे संकल्पना राबवण्यास सुरू केलेलं आहे, तर काही टक्केवारी वाढली का? मुलांचे काही प्रवेश निगम होतोय का किंवा काय वाटतं आपल्याला?
सर, मी बेद्रे विठ्ठल कल्लप्पा, केंद्र प्रमुख पिसादेवी, तालुका छत्रपती संभाजीनगर. आमच्या ग्रामपंचायतीने अतिशय चांगला निर्णय घेतलेला आहे. म्हणतात ना, शाळेला गावाचा आधार, गावाला शाळेचा अभिमान, तसं आम्हाला खूप त्यांचं कौतुक करावं असं वाटतंय. नक्कीच आम्ही आमच्या शाळेचा पट वाढवू आणि गुणवत्तेत पण आम्ही चांगलं कार्य करू अशी मी हमी देतो. आणि पुन्हा सर्व ग्रामपंचायत सदस्य, सरपंच, उपसरपंच व गावातील सर्व सन्माननीय पदाधिकारी यांचे मी मनापासून धन्यवाद मानतो.
आपल्यासोबत मुख्याध्यापिका आहे, काय सांगाल मॅडम, सध्या स्पर्धेचं युग आहे, शहराशेजारीच आपलं गाव आहे किंवा ही शाळा आहे जिल्हा परिषदेची, तर या स्पर्धेच्या युगामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेकडे जे विद्यार्थी आहेत ते कमी प्रमाणात आहे सध्या आणि त्याचा टक्केवारी वाढलं म्हणून अशा उपक्रम राबविला जात आहे. काय वाटतं आपल्याला की असं उपक्रम जे राबविला जात आहे तर त्यापासून काही फायदा होईल?
नक्कीच फायदा होणार आहे, कारण हा उपक्रम खूप चांगला आहे. कारण काय झालेलं आहे काय माहिती का, की खाजगी शाळा ज्या जागोजागी उघडलेल्या आहेत, तर ह्याच्यात काय आहे, फक्त बसनी नेणार हे आकर्षण खूप आहे, तर पण तिथे शिक्षण निश्चितच चांगलं मिळेल याची काही खात्री नसते. पण आमच्या जिल्हा परिषद शाळेत मात्र चांगलं गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळणार याची 100% खात्री आहे. एखादी गोष्ट तुम्हाला कमी मिळेल, परंतु शिक्षण मात्र उत्कृष्ट दर्जाचंच मिळेल याची 100% खात्री आहे. कारण तसा शिक्षक वृंद माझ्याकडे आहे, तसे सगळ्या भौतिक सुविधा सुद्धा आहेत. आणि त्याचबरोबर आता ग्रामपंचायतनी पण हा निर्णय दिल्यामुळे अनेक पालक आमच्या शाळेकडे आकर्षित होऊ लागलेले आहेत. त्याचबरोबर शाळेचा परिसर वगैरे बघूनही नवीन पालक जे MIDCतनं वगैरे आले, मजूर लोक आहेत, ते सर्वजण आमच्या शाळेकडे आता आकर्षित होऊ लागले. मला निश्चित खात्री आहे की आमच्या शाळेचा पट नक्की वाढण्यास मदत होईल. आणि हा जो निर्णय ग्रामपंचायतनी घेतलाय त्याबद्दल मी त्यांना अशी ग्वाही देते की त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे त्याचाच आम्ही कधीही त्यांना निराश करणार नाही आणि 100% विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देऊन उत्कृष्ट नागरिक बनवण्यासाठी आम्ही नेहमी कार्य करत राहू, याबद्दल त्यांना अशी मी खात्री देते आणि त्यांचे मनपूर्वक धन्यवाद.
तर आपण बघितलं की जिल्हा परिषद शाळा आहे, आता त्या ज्या खाजगी शाळा आहेत त्यांच्या तोडीस तोड म्हणून उभं राहत आहे. सगळेच जे कॅम्प्युटर असो म्हणा, इतर काही इक्विपमेंट असो म्हणजे शाळेमध्ये उपलब्ध करून देत आहे आणि चांगले शिक्षक जिल्हा परिषद शाळेत आहे असं मुख्याध्यापिका यांचं म्हणणं आहे. आपलं काय सांगाल, जी संकल्पना राबवत आहे, कसं म्हणजे काय वाटतं तुमचं तुम्हाला त्याबद्दल?
पिसादेवी गाव हे शहराला लागून असल्यामुळे इथे कामगार वर्ग खूप मोठा आहे आणि कामगार वर्ग इथे कंपन्यामध्ये साधारण लोक कामाला मिडल क्लास हे वर्ग आहे थोडा, तर यांना हातभार लागावा त्यांना पैशांचा, त्यांना कर्जमाफी सॉरी टॅक्स माफी मिळते. त्यांनी जिल्हा परिषद शाळेमध्ये येऊन इथली गुणवत्ता बघायची आहे, याच्यासाठी आम्ही हा प्रोत्साहनपर हे केलं.
तर हे आहे होते पिसादेवीचे सरपंच, यांची संकल्पना जी आहे ती फार सुंदर आहे, कारण की पिसादेवी हे गाव म्हणून एक शहराजवळचं गाव आहे आणि या ठिकाणी आजूबाजूला MIDC किंवा इंडस्ट्रियल एरिया असल्यामुळे या ठिकाणी कामगार संख्या जास्त आहे. कामगारांचे मुलं या शाळेमध्ये शिकावं आणि त्यांना त्यांचे स्वतःचे घरे ते करमुक्त व्हावे या उद्देशाने सुद्धा त्यांचं एक पाऊल पुढे जात आहे. तर अशा पद्धतीने जर जिल्ह्यामध्ये कुठेतरी असे उपक्रम राबविले तर जिल्हा परिषद शाळेचा टक्का कुठेतरी वाढेल असं वाटतंय. मी Ravindra Sudkar, MCN news, Chhatrapati Sambhajinagar.